नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
सील तोडून बेकायदेशीर प्रवेश, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. न्यायालयीन प्रक्रियेदरम्यान सीलबंद केलेल्या मिळकतीचे कुलूप तोडून बेकायदेशीर प्रवेश केल्याप्रकरणी चौघांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, प्रशांत मोतीराम घारे, वय वर्ष 41, राहणार गुजरात वसाहत, दत्तनगर, कासार, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गट नंबर 31C, plot number 53, Raghunath Nagar, Shirol, जिल्हा कोल्हापूर येथील मिळकतीवर न्यायालयीन प्रक्रियेनंतर सील लावण्यात आले होते. मात्र दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिट ते 16 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 11 या कालावधीत संबंधितांनी संगमताने सील तोडून त्या मिळकतीतील जबरदस्तीने प्रवेश केला. या प्रकरणी कुमार श्रीशैल गुरव, अक्षता कुमार गुरव, श्रीशैल भीमू गुरव व मेघा श्रीशैल गुरव, राहणार गट नंबर 31C, plot number 53, Raghunath Nagar, Shirol यांच्या विरुद्ध भा.द.स. कलम 329(4), 324(4), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सहाय्यक फौजदार मुंगसे करत आहेत. दरम्यान, न्यायालयीन सील तोडण्याच्या धाडसी प्रकारामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐनीवर आला असून पोलिसांनी आरोपींवर कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून व्यक्त होत आहे.